आरक्षण मुद्द्यावरून बांगलादेशमधील परिस्थिती गंभीर झाली असून पंतप्रधान शेख हसीना यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा देत देश सोडला आहे. हसीना यांच्या राजीनाम्यानंतर देशात राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे. बांगलादेशचे लष्कर प्रमुख वाकर उझ जमान यांनी देशाला संबोधित करत शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. जनतेनं कायदा हाती घेऊ नये असं सांगत आंदोलकांच्या मागण्यांचा विचार करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. देशात अंतरिम सरकार स्थापन करणार असल्याची माहिती दिली आहे. बांगलादेशमध्ये आरक्षण विरोधी आंदोलन चिघळल्यानं झालेल्या हिंसक घटनांमध्ये आतापर्यंत तेरा पोलिसांसह त्र्याण्णव जणांचा मृत्यू झालाय, तर शेकडो जण जखमी झालेत. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबांना सरकारी नोकरीत तीस टक्के आरक्षण देण्याला मोठ्या प्रमाणात विरोध होत असून विद्यार्थी संघटनांनी या विरोधात रविवारपासून देशव्यापी असहकार आंदोलन सुरू केलं होतं. माजी पंतप्रधान शेख हसीना यांचा चर्चेचा प्रस्ताव आरक्षण विरोधकांनी फेटाळून लावला होता. बांगलादेशची राजधानी ढाका आणि देशाच्या इतर काही शहरांमध्ये कालपासून संचारबंदी लागू असून शहरातली मोबाईल आणि इंटरनेट सेवा बंद करण्यात आल्या आहेत. ढाक्यातील रस्त्यावर आंदोलक विद्यार्थ्यांनी लाँग मार्च काढत ठिकठिकाणी रस्त्यावर ताबा घेतला आहे. बांगलादेशमध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय सुरक्षा दलानं भारत बांगलादेश सीमेवर हाय अलर्ट जारी केलाय. तसंच बीएसएफ महासंचालक हे सुद्धा कोलकाता येथे दाखल होत आहेत अशी माहिती आहे. बांगलादेशमधली हिंसक घटनांच्या पार्श्वभूमीवर भारतीयांनी बांगलादेशमध्ये जाऊ नये अशा मार्गदर्शक सूचना भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं जारी केल्या आहेत. तसंच सध्या बांगलादेशात असलेल्या सर्व भारतीय नागरिकांनी अत्यंत खबरदारी घ्यावी आणि राहतं ठिकाण सोडणं टाळावं, तसंच ढाक्यातल्या भारतीय उच्चायुक्तालयाशी संपर्कात राहावं असं मंत्रालयानं म्हटलं आहे.